काय ग म्हटलं पोरीनो?
जरा इकडे ये ग.
अगं कशाला ग?
आधी इकडे ये, मग तुला सांगते.
असं होय, मग आली बघ.
हा. हा, ये.
आली ग आली मावशी, आली ग आली मावशी, मावशी का ग पोरी हाक मारिता हे ते मी बाजाराला, माझ्या म्हाताऱ्याला घरात ठेवते हे ते मी बाजाराला. आली ग आली मावशी, आली ग आली मावशी, आली ग आली मावशी, का ग
मावशी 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 पोरी हाक मारिता हे देवी बाजाराला, माझ्या म्हाताऱ्याला घरात ठेवली हे देवी बाजाराला.
आली ग आली मावशी, आली ग आली मावशी, का ग पोरीनो हाक मारिता हे देवी बाजाराला, माझ्या म्हाताऱ्याला घरात ठेवते हे देवी बाजाराला.
मावशी मावशी आली गाली मावशी मावशी आली गाली मावशी मावशी
हा माईक जवळ येऊन बोल. असू दे, असू दे. पडेल बिडेल खाली तर तिकडेच जातो. हा, इथंच बोल.
मावशी.
ह्याला पण ह्याला पण थोडा थोडा नाही लय झालं. बाकीची
अगं बाई ग बाई ग बाई ग बाई ग, अगं दमले ग दमले. अगं ए पोरीनो, अगं मला कशाला हाका मारल्या?
अगं मावशी, आम्ही मालवणीच्या बाजारात निघालो आहे, आम्हाला काहीच नाही माहिती.
अगं पोरीनो, मी बाजार चालल्या तुम्हाला रस्ताच माहिती नाही तर बाहेर पडताव तरी कशाला?
अगं मावशी तू आहेस ना म्हणून तुला बोलवलं.
अगं अगं ही माझ्यावर काल तळाच्या पाण्यावर भांडली, मी तुमच्याबरोबर येणार नाही.
ते रागानच बघते अजून पण.
कोण भांडली ना तुझ्यासोबत?
बघा बघा कशी चुरू चुरू करते. अगं काल भांडलीस ती माझ्या बरोबर तलावावर.
ए काय पण नको सांगू.
हा बघा पोरीनो, ही अशी भांडली तर मी आपल्या जाता.
अगं मावशी जाऊ ना. त्या पोरींचं काय काय
वाटत कशी काय होतं.
अगं राधे, तू एकच पोर चांगली बघ. आता ह्या बाकीच्या पण आहेत, पण कोण बोलतोय की बघ. हा
त्यांचं सोड, तू आम्हाला मथुरेचा बाजारचा रस्ता दाखवशील ना?
अगं रस्ता दाखवीन, पण माझी एक अट आहे.
कोणती अट?
अगं या दोन जणींना माझी माझी माफी मागायची तर मी येतो तुमच्या बरोबर बाजाराला.
हा हा ठीक आहे, मागेल मी माफी.
बघ बघ कशी बघ. अगं वाट खाली आणि माग माफी.
पोरगी कॅरेक्टर बसले.
मावशी मला माफ.
हा केला केला माफ केला माफ. अगं पोरीनो,
मी घेतला खवा.
मावशी मी घेतला खवा. काय घेतला? काय
भारी ऍक्टिंग करते पोरगी.
तू घेतला हवा? मग पोरीनो तुम्ही आता धावा चला.
अगं मावशी,
अगं आता काय झाला?
आपण हा एवढा मोठा घाट चढला ना, एक छोटंसं गाणं तर होऊ दे ना.
छोटस गाणं पाहिजे.
हो हो.
अगं पण मी गाणं म्हटला तर तुम्हाला झेपल काय?
हा झेपेल झेपेल, तू म्हण तर.
बघा अगं पण माझ्या वाटाणा राहिला तर गाणं तर फुटायला हवा.
हा. अगं मावशी तू गाणं खूप छान बोलतेस, बोल तर एक.
बघा मग कुणी मागं पडायचं नाही, बोलायचं नाही.
हा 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 नाही बोलत.
हा हा बघ म्हणता गाणं बघ. लाटावरी लाटा वाजल्या धबा धबा, लाटावरी लाटा वाजती धबा धबा. लाटावरी लाटा वाजती धबा धबा, वाजती धबा धबा.
आल्या नमन बजायला. लाडवरी लाटा वाजतीला वाजवा, लाडवरी लाटा वाजतीला वाजवा.
अगं मामी, हे काय गाणं म्हणालास तू? आम्हाला येत पण नाही नाचायला.
तरी मी म्हटला होता हा, अगं ही गाणी आम्ही सुवर्ण आय, सुमित्रा आय, त्यानंतर कोण वाघ्या बाबांची आय, त्यानंतर कोण होता फौजदारीन आय, आम्ही सगळी रात्रभर गाणी म्हणायचं, बरोबर ना? आताच्या पोरांची गाणी कशी झगा मागा आणि मला बघा. त्याला मी काय चुकीचं बोलताय काय? हा, आपली परंपरा आहे, आपली नमन आहे तर आपणच करायला पाहिजे ना, आपली परंपरा आपणच जपायला पाहिजे ना. हा, नुसता धागा मागा आणि मला बघा. आता मी हा गाणं नाचला, यांना जमला नाही नाही ना, पण आता कसं माहिती, आताच्या बायकांना नाचा नको, तुम्ही नाचाल तर ह्या पोरांना शिकतील, बरोबर? आता सगळ्या गणपतीतले नाच बंद झाले बायकांच्या जुन्या जुन्या, हा सगळ्यांनी चालू करा. मग आपली परंपरा आपल्या पुढच्या पोरांना काढता आली पाहिजे, बरोबर आहे?
होय, होय.
काय हा एवढा करायचा एकच की आपली परंपरा पुढे टिकली पाहिजे, बरोबर? हा ठीक आहे, सगळी तयार आहेत ना?
होय होय.
अगं पोरीनो, आता एक काम करा, माझा गाणं काय तुम्हाला झेपत नाही, बरोबर? तुम्ही जे गाणं म्हणा, आपण जाऊया बाजाराला.
तरी पण जरा साथ लागेल आम्हाला.
माझी साथ ना, मी आपलं येईन आपलं माग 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 माग, जरा धावू नका, लावा गाणा.
हा हा चालेल.
भरला बाजार हा मथुरेचा, कंसाच्या नगरान ग.